नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पाचाडचा जिजाबाईंचा वाडा. पाचाडमधील जिजाऊंचा वाडा हा रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात आहे. जिजाबाईंना गडावरची थंड हवा सहन होत नसल्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यासाठी पाचाड या गावी एक मोठा वाडा बांधला. या वाड्यात जिजाबाईंना बसण्यासाठी एक खास दगडी आसनही होते. या आसनाजवळच पायऱ्यांची एक उत्तम विहीर होती, ज्याला तक्क्याची विहीर असे म्हणतात. पाचाड येथे राजमाता जिजाऊ महासाहेबांची समाधी आहे. समाधीच्या चौथऱ्यावर हाती तलवार घेतलेला जिजाऊ महासाहेबांचा अर्धपुतळा स्थापन करण्यात आला आहे.